नमस्कार मंडळी, कसे आहात? आज मी बनवणार आहे मँगलोरचे स्पेशल खारा बजिल. खारा बजिल म्हणजे तिखट पोहे. अर्धा कवट ओलं नारळ घ्या आणि सुकी मिरची 2-3, धणे घ्या, जाडं मीठ घ्या. सुकी मिरची आणि धणे चांगलं फ्राय करून घ्या 1 चमचा तुपामध्ये. खोबऱ्याचं तेल असेल तर खूप छान, त्यांनी वास छान येतो, पण माझ्याकडे नव्हतं म्हणून मी घी घेतला. आता ह्याचं वाटण तयार करायचं आहे. ओलं खोबरं टाका, गूळ टाका, थोडीशी चिंच टाका आणि जाडं मीठ. थोडंसं ओलं खोबरं साईडला ठेवा, नंतर वरून टाकण्यासाठी. वाटण काढून घेतलं, त्याच्यानंतर थोडंसं तेल मोठ्या भांड्यात काढून घ्या आणि फोडणीसाठी मी वरून कढीपत्ता, एक सुकी मिरची आणि जिरा आणि उडदाची डाळ थोडीशी घेतलेली आहे, ती पण फोडणी करून घ्या आणि त्या भांड्यात टाकून घ्या आणि तो मसाला आणि ही फोडणी एकत्र करा आणि वरून थोडंसं ओलं खोबरं आणि थोडीशी हळद टाका. जे मी आधी साईडला ठेवलं होतं ना तेच खोबरं, तुम्हाला जास्त पाहिजे असेल तर जास्त टाका आणि गोडस तुम्हाला आवडेल तसं टाका. जर तुम्हाला तिखट वाटलं तर थोडंसं गूळ मिक्स करून घ्या आणि मीठ तुमच्या चवीप्रमाणे टाका. चांगलं मग एकजीव करून झालं ना मसाला, मग त्याच्यात पोहे टाका, पातळ पोहे, आणि ते हळूहळू हळू करून मिक्स करा. तुम्ही जोरात जोरात जर केलात तर मग ते पीस पीस होणार, एकदम पावडर होणार, म्हणून पहिला हळूहळूच करून घ्या. मग ते खोबऱ्याच्या ह्याने आपणच ओले होतात आणि मग ते मस्त असे सगळीकडे मसाला स्प्रेड होतो. मला चहाबरोबर खावाशी वाटले म्हणून मी चहा बनवला संध्याकाळच्या नाश्त्यासाठी. जर ही रेसिपी आवडली असेल तुम्हाला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.